राजनीती एक धंदा है हमारे देश में हा डायलॉग आपण अनेक चित्रपटामधून ऐकला असेल, परंतु राजकारणामधला हा जो धंदा आहे हा धंदा मात्र कुठल्याही चित्रपटामधून पूर्णपणे उघड होताना पाहायला मिळत नाही. ज्या राजकीय पक्षाची सत्ता असते त्या राजकीय पक्षाच्या बाजूचे चित्रपट सातत्याने निघत असतात आणि शासन त्याला सपोर्टही करत असतं. परंतु शासनाच्या अगेन्स्टमध्ये असलेल्या ज्या काही विचारधारा आहेत त्यांच्यावर मात्र जास्त चित्रपट निघत नाहीत, कारण शासनाचं त्यावरती प्रेशर असतं. आणि आपल्याला माहिती आहे की जर अशा प्रकारचे काही डायलॉग आले तर सेन्सॉर बोर्ड तिथं बसलेलंच आहे. तुम्ही आताच आलेलं उदाहरण बघितलं असेल की नामदेव ढसाळ यांच्या कविता एका चित्रपटामध्ये घेतल्या म्हणून नामदेव ढसाळच कोण आहेत हे आम्हाला माहीत नाही अशा प्रकारचं भाष्य सेन्सॉर बोर्डाने केलं. असेच काही चित्रपट सातत्याने येतात, परंतु त्या चित्रपटाला कात्री लावण्याचं काम नेहमी केलं जातं. अलीकडच्या कालखंडामध्ये राजकारणाला धंदा म्हणून अनेक लोक याच्यामध्ये करिअर देखील करत आहेत. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला विचारलं कुठल्या तरी की तुम्हाला नेमकं पुढे भविष्यामध्ये काय करायचं आहे, कशामध्ये करिअर करायचं आहे, तर तो एखादा व्यक्ती सांगू शकतो तुम्हाला की मला राजकारणामध्ये करिअर करायचं आहे. अर्थातच राजकारण हा बिझनेस झालेला आहे, राजकारण हा धंदा झालेला आहे आणि याच धंद्याला उघड करण्याचं काम सध्या मल्याळम चित्रपट Empuraan या चित्रपटाने केलेलं आहे. या चित्रपटामध्ये राजकारण कशा पद्धतीने धंदा झालेला आहे हे वास्तवात दाखवण्याचं काम केलेलं आहे. परंतु या चित्रपटावरती हिंदुत्ववादी ज्या काही संघटना आहेत किंवा हिंदुत्ववादी जे काही राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांनी या चित्रपटावरती टीका केलेली आहे. या उलट काँग्रेस आणि जे काही डावे पक्ष आहेत त्या पक्षांनी मात्र याचं स्वागत केलेलं आहे, कारण या चित्रपटामध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि आर एस एसचा जो काही अजेंडा आहे या अजेंड्यावरती हा चित्रपट काम करतो असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या हँडलवरती अशा प्रकारचे अनेक ट्विट आलेले आहेत आणि केरलामधून डाव्या पक्षाचे देखील अनेक ट्विट या चित्रपटावरती आलेले आहेत. परंतु हिंदुत्ववादी जे काही पक्ष आहेत त्या हिंदुत्ववादी पक्षाने मात्र पहिल्या दिवसापासूनच या चित्रपटावरती टीका करायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर हिंदुत्ववादी पक्षाच्या अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या चित्रपटावरती टीका करण्याचं काम केलेलं आहे. तर काँग्रेसने आणि डाव्या पक्षांनी मात्र या चित्रपटाचं स्वागत केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे केरला किंवा साऊथची जी मूव्ही इंडस्ट्री आहे या इंडस्ट्रीने आतापर्यंत अनेक असे चित्रपट दिलेले आहेत ज्या चित्रपटामधून परिवर्तन आणि प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग ते टेक्निकल असेल किंवा सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, अशा सगळ्याच वेगवेगळ्या चित्रपटामधून काही ना काही मॉ-, मॉडर्निटी आणण्याचं काम या चित्रपटांनी केलेलं आहे. असाच एक चित्रपट सध्या Empuraan केरलामध्ये रिलीज झालेला आहे आणि या चित्रपटामध्ये फक्त भारतातच नाही तर जगभरामध्ये धुमाकूळ घालण्याचं काम सुरू केलेलं आहे. या चित्रपटामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो अजेंडा आहे हा अजेंडा कशा पद्धतीनं काम करतो याचं वास्तव दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून काँग्रेसने या चित्रपटाचं स्वागत केलेलं आहे. तर आर एस एसने आणि भारतीय जनता पक्षाने मात्र या चित्रपटावरती टीका केलेली आहे आणि हिंदुत्ववादी संघटनांनी असं म्हटलेलं आहे की हा चित्रपट हिंदू विरोधी भूमिकेतून पुढे आलेला आहे.
आणि म्हणून या चित्रपटामध्ये गुजरात फाईल्स असेल किंवा गुजरातचे जे कांड झालेलं आहे दोन हजार दोनचं त्याच्यावर देखील भाष्य करण्यात आलेलं आहे आणि आर एस एसच्या आणि बीजेपीचा जो काही अजेंडा आहे या अजेंड्यावरती देखील त्यांनी प्रभावीपणे भाष्य केलेलं आहे की हे दोन्ही पक्ष कशा पद्धतीनं या देशामध्ये काम करत आहेत आणि याचं वास्तव दर्शन या चित्रपटामध्ये त्यांनी दाखवण्याचं काम केलेलं आहे. परंतु या चित्रपटाला जास्त चित्रपटगृह मिळतील की नाही अशी देखील शंका आहे, कारण ज्या पक्षाची राजकीय सत्ता असते त्या सत्तेचे लोक अशा चित्रपटांना थिएटर मिळू देत नाहीत आणि त्याला चित्रपट म्हणून देखील बघत नाहीत. आपल्याला माहिती आहे की काश्मीर फाईल्स आल्यानंतर, केरला स्टोरी आल्यानंतर मात्र सरकारने याला सपोर्ट केला. अनेक सरकारमधल्या लोकांनी हा चित्रपट बघण्याची लोकांना विनंती केली, स्वतः जाऊन ते चित्रपट बघितले, त्याच्यावरती चांगल्या प्रतिक्रियाही दिल्या. परंतु ज्यावेळेस त्यांच्या अगेन्स्टमधला असा एखादा मूव्ही येतो त्यावेळेस मात्र त्याला चित्रपटगृहच मिळणार नाही त्याची काळजी घेतली जाते. Empuraan या चित्रपटाच्या बाबतीमध्ये देखील हो हेच होण्याची शक्यता आहे. असं म्हटलं जाते की केरलामध्ये जी काही डाव्या पक्षाची सत्ता आहे त्या सत्तेची बाजू या चित्रपटाने मांडलेली आहे, परंतु आर एस एसच्या अगेन्स्टमध्ये हा चित्रपट जाताना आपल्याला पाहायला मिळतो. तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेस एखाद्या सत्तेची बाजू एखादा चित्रपट मांडतो त्यावेळेस अगेन्स्टमध्ये असलेल्या दुसऱ्या पक्षाला मात्र कुठे ना कुठे कमी दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. कदाचित असंच झालेलं असेल, परंतु आर एस एसचं म्हणणं असं आहे की हा एक हिंदू विरोधी चित्रपट आहे आणि हिंदुत्वाच्या विरोधातली भूमिका या चित्रपटामधून पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते. साऊथ इंडस्ट्री या इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत असे अनेक चित्रपट आलेले आहेत जे कुठेतरी डावी विचारधारा मांडतात, कुठेतरी दलितांच्या भूमिका मांडतात किंवा जे काही परिवर्तनाची भूमिका आहे त्या परिवर्तनाची किंवा पुरोगामित्वाची भूमिका मांडण्याचं या चित्रपटाच्या माध्यमातून काम केलं जातं. तुम्ही काला चित्रपट बघितला असेल किंवा इतर जे काही चित्रपट आहेत त्या चित्रपटामधून देखील, जसं की पा रंजिता यांचे जे काही चित्रपट आहे त्या चित्रपटामधून सातत्याने डावी विचारधारा किंवा एकतर आंबेडकरी विचारधारा अशा प्रकारच्या विचारधारा मांडण्याचं काम या पा रंजिता यांच्या चित्रपटामधून झाले आपल्याला पाहायला मिळतं. परंतु हे जे चित्रपट असतात हे चित्रपट कुठे ना कुठे वास्तव स्टोरी दाखवण्याचं काम करत असतात. तुम्ही जर जय भीम नावाचा चित्रपट बघितला असेल तर हा चित्रपट देखील साऊथमधूनच पुढे आला आणि या साऊथमधून आलेल्या चित्रपटाने देखील एक वास्तव कथा दाखवण्याचं काम केलं. अशाच प्रकारचे चित्रपट या साऊथ इंडस्ट्रीमधून येत असतात. आपल्या इंडस्ट्रीमध्ये अर्थातच बॉलिवूडमध्ये मात्र एखादी लव्ह स्टोरी येते आणि त्या लव्ह स्टोरीच्या पाठीमागे तो हिरो आणि ती हिरोईन कशा पद्धतीने त्यांचं प्रेम सक्सेस करण्यासाठी संघर्ष करतात हे दाखवलं जातं. परंतु साऊथमधले जे काही चित्रपट आहेत हे चित्रपट कुठे ना कुठे वास्तव दाखवण्याचं काम करत असतात. अशाच प्रकारचं वास्तव दाखवण्याचं काम या Empuraan या चित्रपटाने केलेलं आहे आणि म्हणून या चित्रपटाचं स्वागत काँग्रेस आणि इतर जे काही डावे पक्ष आहेत ते जरी करत असले तरी या चित्रपटावरती हिंदुत्ववादी पक्षांनी मात्र टीका केलेली आहे, कारण हा चित्रपट हिंदुत्ववादी विरोधी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हा चित्रपट आपण नक्की बघितला पाहिजे आणि राजकारण हा कशा प्रकारचा धंदा आहे हे या चित्रपटामधून समजावून सांगण्याचं काम केलेलं आहे, ते आपण एकदा समजूनही घेतलं पाहिजे. हा चित्रपट बघायला विसरू नका आणि या चित्रपटावरती तुमच्या प्रतिक्रिया मात्र तुमच्या सोशल मीडियाच्या हँडलवरती लिहायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पण हा चित्रपट नक्की बघा. धन्यवाद.